तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग? तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग? सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये येईल का बाबासाठी पाणी डोळ्यामध्ये?
सुस्वागतम. आज आपण शैक्षणिक वर्ष 2003 ते 2004 या वर्षात इयत्ता 10वीसाठी जे असणारी बॅच होती शेषनारायण विद्यालय कुंभेफळ या ठिकाणची, तर त्या बॅचचा आपण आज गेट-टुगेदर म्हणजे सस्नेह संमेलन मेळावा घेतोय. त्यानिमित्ताची पार्श्वभूमी अशी की एक महिनाभरापूर्वी जयश्री आणि पूनमचा जो फोन आला की आपल्याला सर्वांनी मिळून एकदा गेट-टुगेदर घ्यायचं. त्या निमित्तानं मग एक 8 दिवसापासून तो थोडं जरा जास्तच मग त्यामध्ये स्पीड आला. मग 8 दिवसापूर्वी प्रवीण असेल, संतोष असेल, विकास असेल, आम्ही बसून चर्चा केली. मग त्यानंतर नियोजन ठरवलं कसं करता येईल, काय करता येईल. अक्षय तृतीया निमित्त आपल्या गावची यात्रा भरते, या निमित्तानं सर्वच मूळ शक्यतो जे कामाला बाहेर आहेत ते यात्रेच्या दिवशी वेळ काढून येतातच. आणि विशेषतः आपल्या वर्गातल्या ज्या मुली होत्या, महिला मंडळ, जे ज्यांना यात्रेनिमित्त गावाला जायला तेवढाच एक चान्स असतो बा माहेरी जायचा, तर तो योग साधून आज आपण हा गेट-टुगेदर घेतलेला आहे.
मला शिरापूर संगमनेर तालुका या ठिकाणी दिलेला आहे आणि मी सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा 40 झोपडी सुरेगाव या ठिकाणी उपाध्यापिका म्हणून कार्यरत आहे आणि अशा प्रकारे माझा परिचय आहे.
आज आपण सगळे इथे तुम्ही म्हटल्याप्रमाणे 2003 2004 जे दहावीचे बॅच होती हे मित्र जमलेले आहेत. त्यामुळे कोणतरी कदाचित विचारलं की हा मुलगा कोण आहे, पण त्यांच्यासाठी सांगायची इच्छा आहे की ॲक्च्युली माझं बालपणच इथे गेलं 1996 ते 2000, म्हणजे माझं पहिली ते चौथीचा मी क्लासमेट ह्या सगळ्यांचा. त्यामुळं पहिल्यापासून या सगळ्यांची ओळख. आणि त्यानंतर माझं जे डिप्लोमाचं जे शिक्षण झालं ते मोहिनी ही माझी क्लासमेट होती, त्यामुळं हे सगळे मला पहिल्यापासून ओळखतात. माझं मामाचं पण गाव हेच आहे आणि ॲक्च्युली सासरवाडी पण हीच आहे. <clears throat> आता मी ॲक्च्युली प्रॉपर संगमनेरचा आणि आता सध्या मी पुण्यात स्थायिक असतो. भारत फोर्ज लिमिटेड कंपनीत मी ॲज अ असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करतो. ही माझी ओळख.
मला अतुल देशमुख. मी काय D.Ed केलेलं तुम्हाला माहिती आहे. D.Ed करून काही नोकरी करायला चान्स नाही भेटला.
करायची सांगायला लागेल का? ओळखला सर्वांनी? तरी नाव सांगतो. माझं नाव विजय कोटकर, राहणार कुंभेफळ.
माझे नाव जयश्री प्रशांत ढमाले. मला घुलेवाडीला दिलं, पण मी धांदरफळला असते, शेती काम करते मी, हाऊसवाईफ. आणि माझे मिस्टर दुकान वगैरे आहे आमच्या घरी, मग ते दररोज अपडाऊन वगैरे करतात तिथून धांदरफळवरून. आणि मी प्रॉपर शेतीच करते. आणि
आता तुमच्या सगळ्यांच्यातलं बॅचला मी पण कदाचित आपल्यामध्ये आपल्या आधीच्या बॅचचे मुलं म्हणजे हे प्रवीण वगैरे झालं ते आणि दत्ता दत्ता तर आता आपल्यामध्ये पहिले एक 4 वर्षच होता, दत्ता नाही आहे नंतर आपल्यामध्ये. मग पुढं दहावीच्या नंतर प्रत्येकजण आपापले वेगवेगळे सेटल हो, म्हणजे कोणी कॉलेजला गेलं, कोणी डिप्लोमाला, कोणी काय ITIला गेलं, असे वेगवेगळे विभागून गेले. त्याच्यानंतर मला तर वाटतं आजपर्यंत कोणी असं सगळे एकत्र एक सोबत भेटले नाही. आज हा पहिलाच दिवस असेल आपला सगळ्यांच्या गेट टुगेदरचा की आपण सगळे एकत्र भेटलो.
शेती करते.
माझे नाव दत्तात्रय लहानभाऊ पांडे. मी 10वीपर्यंत 2003-04 मध्ये शिकत होतो.
माझं नाव माया निवृत्ती कोटकर आणि वैवाहिक जीवनातील माझं नाव माया लक्ष्मण वाकचौरे. मला दोन मुलं आहेत. एकानी 10वीचे पेपर दिलेत आता, एक 9वीला गेला आहे आणि मी प्रॉपर शेतीच करते. वाशेरे माझं गाव.
किरण दिनकर वैद्य, राहणार सुगाव खुर्द.
नमस्कार, माझे नाव मोहिनी सोमनाथ कोटकर आणि माझे सासरचे नाव मोहिनी भाऊसाहेब जगताप. तर मी 12वी सायन्स नंतर डिप्लोमा केला आणि डिप्लोमाला कोण कुठे गेला तो? गेला का? <laughs> तो माझा क्लासमेट राहताला शिर्डीकडे आहे माझ्या गाव. तर मी आणि प्रॉपर मी नाशिकला राहते, नाशिक रोडला. तर
माझं नाव प्रवीण केशव कोटकर. आता तसा मी तुमच्या बरोबर थोडासा डबल बॅचचा अनुभव आहे मला.
आठवीमध्ये मी एकदा फेल झाल्यामुळं तुमच्या बरोबर आलो. तर दहावी नंतरचं शिक्षण 11वी केलं सोमनाथनी आणि मी सोमनाथचा विषय असा, सोमनाथमुळेच मला थोडीशी माझ्या आयुष्याला कलाटणी भेटली असं म्हणावं लागेल.
शहाजी खिलारी. मला पिंपळगाव कोंजिऱ्याला म्हणजे मामाच्याच गावाला दिलेलं आहे. मला 3 मुलं आहे, 2 मुली एक मुलगा. मुलगी आता 12वी झाली मोठ्या मुलीची आणि बारकी आता 12वीला गेली. मुलगा आता 9वीला गेला.
विक्रम पांडे. ओळखलं का मला? ठीक. मी आता सध्या चाकणला असतोय. बजाज ऑटो कंपनीत आपला असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करतोय. मी 12वी शिक्षण इथं आपल्या अगस्ती कॉलेजला केलं. त्याच्यानंतर ITI केला थिएटरचा. त्यानंतर डिप्लोमा अमृतवाहिनीला केला.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ बोर. मी आता श्रमिकमध्ये कामाला आहे. मला आता जवळजवळ 9 वर्ष झाले आणि माझी दुधाचं पण ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहे, दुधाची पिकअप पण चालू आहे. आणि आपण बरोबरच होतो. त्याच्यानंतर 12वीला असताना माझी मम्मी वारली. त्याच्यानंतर त्यावेळेस मी पहिल्यांदा IT इन्फॉर्मेशनला ॲडमिशन घेतलं होतं. त्याच्यानंतर शाळा पूर्ण सुटून दिली.
अनिता वाकचौरे. मी 7वीपर्यंत म्हणजे तुमच्या बॅचला होते, पण नंतर मी गॅप घेतला हे झाल्यानंतर आणि मग नंतर हे पण इथंच राहिले ह्या शाळेमध्ये. नंतर 11वी 12वी नंतर मी D.Ed केलं. D.Ed नंतर जॉब पण केला थोडे दिवस मी.
रवींद्र पांडे, माहिती आहे ना? मी शेती करतो.
मंजुषा बळीराम कोटकर, नंतरचे नाव मंजुषा प्रदीप वाकचौरे. मी शेती काम करते. माझे मिस्टर ठेकेदार आहे. मला 2 मुले, ओम आणि सुजल. या 12वी सायन्सला आहे मोठा, त्यांनी पेपर दिले आणि लहान 8वीचे.
नमस्कार, मी Eknath Kotkar. 2003 आणि 2004च्या त्या बॅचमध्ये 8वीला आम्ही पुढच्या बॅचमधून स्टॉप घेऊन तुमच्यामध्ये आलो, बरोबर ना बाबू? त्यानंतर तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आणि आज मी आवर्जून आपण सगळे इथे जमलो, पण कोरोना काळामधून आपण सगळे सावरून या ठिकाणी आलो, त्याबद्दल मी देवाचे आभार मानतो. प्रथमतः एक मनात खंत अशी की सीमा नवनाथ पांडे, सीमा संदीप चौधरी ही आपल्यातून त्या काळात निघून गेली. आमचा मला वाटतं या दोघींचा फोन झाला होता, तर तिला आपण सगळे लास्टला श्रद्धांजली देऊच आणि सर्वजण आपण गुन्ह्या गोविंदाने 10वीपर्यंत गेलो. सगळ्यांचे वैवाहिक जीवन चांगलंच आहे. मला माझी सासरवाडी लिंगदेवची, मला 3 मुली, हे 2 मुली 1 मुलगा. मोठीचं नाव प्राप्ती, छोटीचं नाव श्रेया आणि मुलाचं नाव मल्हार. धन्यवाद.
संतोष कारभारी कोटकर. मी सध्या डेअरीवरती सचिव म्हणून, सेक्रेटरी म्हणून काम करतोय. मी दहावीनंतर बारावी, बारावीनंतर किरण मी दोघं संघ ITI होतो.
लक्ष्मण वाघमारे. मला गावातच दिलेलं आहे आणि मला तीन मुली. ते मोठीचं नाव पायल आहे आणि 2 नंबरचीचं नाव अमृता आहे आणि 3 नंबरचीचं नाव पूर्वा आहे.
मला ओळखता का सर? माझं नाव कोटकर विकास आहे. मी सध्या शेती करतो. मला एक मुलगा, एक मुलगी. मुलगी या शाळेत आहे तिसरीला. मुलगा 3 वर्षाचा झाला.
नाव प्रवीण भाऊसाहेब कोटकर. ती दहावी नंतर आज मला पहिल्यांदा दिसली, फर्स्ट टाइम. मी तिचा नंबर मिळवण्यासाठी पण भरपूर प्रयत्न केला आणि फायनली माझ्या भावाने तिच्या बहिणीशी कॉन्टॅक्ट केला होता मला वाटतं. आपल्यातले बरेच अजूनही बऱ्याच मुली मला वाटतं आलेल्या नाहीत, म्हणजे पहिलीपासून ज्या होत्या त्या. जयश्री आठवीला जॉईन झाली आपल्याला, बरोबर ना? हा, पाचवीला. हा, ही मनोहरपूरला होती.
आपल्या सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा भेटला आणि त्या निमित्ताने एक छोटंसं सॉन्ग म्हणजे किंवा गाणं एक माझ्या पद्धतीने मी सादर करायचा प्रयत्न करतो आणि मी तेवढाच चांगला सिंगर नसल्यामुळे फक्त एक समजून घ्या मला. झालंय काय, आज आपण आपल्या आयुष्यात कमवते झालोय, बऱ्यापैकी सगळे कमवतो, शेतीतून असेल, जॉब असेल, व्यवसाय असेल. आणि ह्या गोष्टींमुळे काय झालं माहिती, आपले जे मुलं बाळ आहेत, जे लहान आहेत, यांना आपल्याला टाईम द्यायला म्हणजे किंवा आपल्याला वेळ भेटत नाही, त्यांना म्हणावं तसं वेळ देता येत नाही कदाचित. त्यामुळं बऱ्याच वेळा सिटीमध्ये तर संडे मम्मी पप्पा झाले, म्हणजे त्यांना फक्त रविवारीच आई वडील भेटतात. तर त्या गोष्टीमुळे काय झालं की बाबा मी माझी स्वतःची जी मुलगी तिला झोपवण्यासाठी मी जे गाणं म्हणायचो ते कदाचित आपल्या सगळ्यांना रिलेट करेल म्हणून मी ते म्हणायचा प्रयत्न करतो. <clears throat> कोमेजून निसलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी, रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही, झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत, सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला, ला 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 ला. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळीच राजा निघताना बोले, गोष्ट सांगायाची काल राहून या गेले, जमलेच नाही मला येणे जरी घरी, आज परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी.
बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ला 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 ला. असा गेलो आहे बाळा पुरा अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असं बऱ्याच वेळा होतं आपल्या आयुष्यात. असा गेलो आहे बाळा पुरा अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देव लेकराला देतो, लवकर जातो आणि उशिरानं येतो. एका घरी राहून या मनामध्ये गोर, तुला तुझा बाबा नाही मला माझी पोर. बालपण गेले तुझे सारे निसटून, उरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. बालपण गेले तुझे सारे निसटून, उरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काय अनोळखी दिसे. जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काय अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये येईल का बाबासाठी पाणी डोळ्यामध्ये. ला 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 ला. धन्यवाद.